हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आज चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण मेथीचे लाडू करणार आहोत आणि या ठिकाणी हा दिवस आहे आदला दिवस. तर आदल्या दिवशी मी दूध थोडंसं गरम करून घेतलं, त्यानंतर मेथीचं हे जे पीठ आहे ते भाजून घेतलं चांगलं आणि ते दुधामध्ये कालवून ठेवून दिलं, झाकून ठेवलं रात्रभर. आता दुसऱ्या दिवशी आपण बनवणार होतो, तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी करायला घेतले. तर या ठिकाणी मी साहित्य बघा काय काय आणलेलं आहे. तर या ठिकाणी मखाणा आणला होता मी अर्धा किलो, त्यानंतर मगज आणले होते आणि गोळंबी आणलेली होती. तर सगळं मी आता काढून घेते आणि ते सगळं आपल्याला तुपामध्ये फ्राय करायचं आहे. तर या ठिकाणी बघा, आणि इकडे आहेत काजू बदाम असे घेतलेले आहेत मी आणि शिंगाड्याचं पीठ. तर या ठिकाणी आता आपण कढईमध्ये थोडं थोडं तूप घालून काजू आणि बदाम गोळंबी सगळं आपण असं थोडंसं भाजून घेणार आहोत. म्हणजे कसं ना की आपल्याला त्रास होत नाही मग, किंवा वयोवृद्ध व्यक्तींनी जरी खाल्लं लाडू थोडासा त्यांना त्रास होतो पोटात, तर तो होत नाही मग जर भाजून घेतले तर. तर या ठिकाणी जास्त आपल्याला लाल नाही करायचे, थोडेसेच भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आता काजू आपण फ्राय करून घेतलेले आहेत आणि बदाम पण त्याच तुपामध्ये आपण अजून चांगले फ्राय करून घेणार आहेत आपण. आणि मस्त असे क्रंची होऊन जातात आणि मिक्सरला लागलीच फिरवले पण जातात मग ते. या ठिकाणी बदाम पण आपले झालेले आहेत करून. त्यानंतर गोळंबी आणि जे मगज आहे ते पण आता आपण त्या तुपामध्ये फ्राय करून घेणार आहेत. आधी गोळंबी थोडीशी आपण फ्राय करून घेऊया, मग मगज टाकूया. तर सध्या ना सगळीकडे असं मंगलमय वातावरण चाललेलं आहे फ्रेंड्स आणि खूप छान असं प्रसन्न वाटतंय. अयोध्येमध्ये जे आपलं राम मंदिराचं मूर्ती स्थापनेचं जे उत्साह चाललेला आहे, तर सगळीकडे मस्त असा उत्साह चाललेला आहे, मंगलमय वातावरण झालेलं आहे सगळीकडे. तर या ठिकाणी बघा आता आपण गोळंबी आणि मगज पण काढून घेतलेला आहे आणि जे मखाणे आहेत ते पण मी जरा फ्राय करून घेणार आहे. थोडंसं तूप होतं त्याच्यामध्ये, त्यातच मी जरा फिरून घेणार आहे, म्हणजे ते पण असे क्रंची होऊन जातील, कारण असे थोडे मऊ पडून गेलेले असतात ते काही वेळा, तर जास्त आपल्याला त्यांना लाल वगैरे करायचे नाही आहेत. तर या ठिकाणी मी आता जे थोडंसं करमर असं भाजून आपलं दळून आणलं होतं गव्हाचं, तर ते पीठ जे आहे ते पण मी भाजून घेणार. थोडं जास्तच माझ्याकडनं घातलं गेलं, थोडं कमी करावं लागणार आहे ते, तर काढून घेते मी थोडंसं आणि त्यामध्ये शिंगाड्याचं पीठ देखील घालून देणार आहे मी आणि दोन वेळा करून असं भाजून घेणार आहे, कारण कढई आपली झाली छोटी आणि खूप जास्त मला असं वाटते की ते फिरवता नाही येणार, तर त्यामुळे थोडंसं कमी करणार आहे मी त्यातनं. तर म्हणजे चांगलं खमंग भाजलं जाईल ते आपलं गव्हाचं पीठ. आणि बारीक दळलं म्हणजे कसे ते चिकट होऊन जातात मग लाडू, तर थोडंसं जाडसरच आपल्याला दळून आणायचं आहे. त्यामध्ये तूप घातलेलं आता मी काढून घेतलं थोडंसं पीठ आणि तूप घातलं आणि आता छान मला फिरवायला पण येतं आहे आणि भाजून घेणार आहे मस्त असं खमंग थोडं थोडं करून सगळंच पीठ असं भाजून घेणार आहे मी.
तर या ठिकाणी बघा आता छान असं मस्त भाजलं गेलं आहे आणि रंग देखील छान आलेला आहे. रंग त्याचा बदलून जातो, अगदी मस्त रंग येऊन जातो त्याला आणि मस्त खमंग वास पण पसरतो. या ठिकाणी आता हे तूप आहे आणि ते मी बाजूला ठेवून दिलं, लागलं तेवढं घेतलं. मखाणे आता आपण मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे करून बारीक करून घेऊया. तर या ठिकाणी काजू बदाम आणि गोळंबी मगज ते सगळं आपण बारीक करून घेणार आहेत. तर फ्रेंड्स तुमच्याशी एक किस्सा शेअर करूया म्हटलं चला. तर झालं असं, चार पाच महिन्यांपासून अगदी चाललेलं होतं हे नाटक. अगदी टॉक लावून बघायचा, अगदी टॉक लावून बघायचा, येता जाता लक्ष गेलं की बघायचा. म्हटलं हे काय तू आपलं, मी नाही बाई आपली, म्हटलं लोकं काय म्हणतील, मी आपल्या कामात रोजच्या. तर म्हटलं जाऊ दे, कशाला आपण नाही करायचं आणि समोरचा काय म्हणेल की चांगलंच आहे, चार पाच महिन्यांपासून आपण बघतोय आणि रिप्लाय द्यायलाच तयार नाही आहे. तर माझं तसं काही काम पडत नव्हतं कधी, आपण म्हटलं जाऊ दे कशाला उगाच स्वतःहून आपण हे करायचं. तर चाललं होतं असं. पण म्हटलं आज चला, आज जरा महत्त्वाचं करतोय आपण, जरा आपल्या मेथीच्या लाडूंचं करतोय आणि संध्याकाळची वेळ होती. तर म्हटलं चला. तर मग गेली सरळ रूममध्ये आणि बॉक्स उघडला आणि काढला बाई एकदाचा माझा चष्मा आणि लावला डोळ्यांना. तर फ्रेंड्स आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी चष्मा लावलेला दिसत असेल. तर म्हटलं चला, ते गव्हाचं वगैरे आपण जे दळून आणलेलं असतं जाडसर ते भाजावं लागतं, बाकी सगळ्या गोष्टी असतात त्या व्यवस्थित दिसाव्या म्हटलं तर रात्रीच्या वेळेला आपल्याला चष्मा लावण्याची गरज आहे म्हटलं. तर आज मी लावलेला आहे आणि चार पाच महिन्यांपासून करून आणलेला होता तो. तर या ठिकाणी फ्रेंड्स आता वेगळं काही समजू नका तुम्ही, मी चष्म्याबद्दलच बोलत होते. तर या ठिकाणी आता आपण खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा तूप टाकून आपण छान असं भाजून घेणार आहेत. तर जास्त लालसर वगैरे नाही करायचे आपल्याला, थोडेसे कडक होतील म्हणजे मग मिक्सरला छान फिरवता येतात आणि बारीक त्याचा चुरा होतो. तर ते करून घेतलेले आहेत आणि आता आपण मिक्सरला ते सुद्धा फिरवून घेणार आहोत. या ठिकाणी बघा आता काढून घेतलेलं आहे मी आणि ते पण वाटण करून घेतलेलं आहे, द याच्यात बारीक करून घेतलं आहे मिक्सरमध्ये खोबरं पण. तर हे राहिलेलं पण आता आपण करून घेऊया. आणि इकडे जे ड्रायफ्रूटचं आपण बारीक करून घेतलेलं होतं, काजू बदाम मगज वगैरे ते सगळं, ते पण आता एकत्र करून देऊया आपण आणि बाजूला ठेवून देऊया कालून. आता इकडे जे आपण मेथीचं भिजवलेलं होतं पीठ, तर ते आपण आता जे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे तर त्यामध्ये आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घेणार आहेत, म्हणजे गुठळ्या वगैरे गोळे वगैरे नको राहायला. तर ते आता आपण थोडं थोडं करून थोडंसं पीठ मी काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला जेवढं लागतं आपण तेवढंच घालणार आहे. ते एकजीव केल्यानंतर किती होतं असं. तर या ठिकाणी आता अर्धा मी टाकून देणार आहे आणि हातानेच मस्त असं त्याला छान असं क मिक्स करून घेणार आहे.
तर या ठिकाणी बघा असं दोघं हातांनी मस्त असं मिक्स करून घेतलं आहे मी आणि राहिलेलं पीठसुद्धा मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपला डिंक राहिला होता तुपामध्ये हे करायचं, तर डिंक पण आता आपण तुपात फ्राय करून घेणार आहे. मस्त असा फुलून निघेल तो. त्यानंतर आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. थोडासा त्याला खलबत्त्यामध्ये आपण कुटून घेतला तरी चालणार आहे. खूप जास्त चुरा नाही करायचा, म्हणजे मग तो तेलात जळतो नाही. तर थोडासा त्याला जाडसरच राहू द्यायचा आपल्याला, थोडासा फक्त हात मारून घ्यायचा आहे खलबत्त्यात. त्यानंतर सगळा डिंक मी फ्राय करून घेतला आणि आता मिक्सरच्या भांड्यात डिंक देखील बारीक करून घेते, म्हणजे दाताखाली वगैरे येत नाही. या ठिकाणी आता डिंकाचं पण मी त्या मिश्रणात टाकून देते. डिंक पण छान असा बारीक झालेला आहे आपला. त्यानंतर म्हटलं चला आता गुळाला जरा आपण कापून घेऊया म्हटलं, म्हणजे लवकर वितळून जातो तो. तर गूळ पण मी कापून घेते या ठिकाणी सुरीने, कारण फोडून वगैरे घेतलं ना तर त्यात जे बारीक खडे राहतात ना ते लवकर वितळत नाही आणि मग बाकीचा गूळ जास्त बारीक असल्यामुळे लवकर वितळून जातो आणि मग तो म्हणजे काढू लाडू कडक होण्याची शक्यता असते, तो पाक होऊन जातो. तर या ठिकाणी आता मग सुरीनेच मी कट केला, म्हणजे सगळा एकसारखा एकाच वेळेला वितळेल तो. आणि त्यामध्ये आपण आता तूप घालणार आहोत. तर या ठिकाणी आता जे तुपाचा डब्बा होता त्यातलं तूप मी घालणार आहे आणि थोडंसं राहू देणार आहे, जसं लागेल तसं घालेल मग नंतर पुन्हा गरम करून. पण या ठिकाणी आता एवढं तूप मी घातलेलं आहे. तर ते वितळून घेऊया चांगलं आणि फक्त त्याला एक उकळी आल्यासारखं झालं की बंद करून द्यायचं आपल्याला गॅस, म्हणजे मग लाडू आपले कडक वगैरे होत नाही. जर खूप असं त्याला उकळू दिलं, फेस येऊ दिला तर मग ते पाक कडक होऊन जातो आपला गुळाचा आणि लाडू देखील कडक होतात मग ते टाकल्यानंतर. तर या ठिकाणी बघा आता असं झालेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करणार आहेत. अगदी थोडंसं गार होऊ द्यायचं आहे त्याला पाच ते सात मिनटं आणि त्यानंतर आपलं सगळं मिश्रण म्हणजे ते गव्हाचं, ड्रायफ्रूट्सचं सगळं मिश्रण असं एकत्र आपण करून घेतलेलं होतं, तर त्यामध्ये आता आपल्याला घालून द्यायचं आहे आणि कालवून घ्यायचं आहे चांगलं दोघं हातांनी. नंतर थोडं गार झाल्यावर हाताने व्यवस्थित कालून घ्यायचं आणि मग लाडू आपण तयार करायला घेणार आहोत. या ठिकाणी बघा अजून आपल्याला लागणार आहे सगळं मिश्रण व्यवस्थित कालून घेऊया आपण. मी जरा मोठ्या भांड्यात काढून घेतलं ते, म्हटलं त्या याच्यात होणार नाही छोट्या भांड्यामध्ये स्टीलच्या, म्हणून मग मोठ्या भांड्यातच काढून घेतलं. तर या ठिकाणी आता सगळं टाकून दिलेलं मी आणि सगळं आता व्यवस्थित कालून घेते, हाताने एकजीव करून घेते. तर या ठिकाणी बघा मस्त असं मग सगळं एकत्र करून घेतलं मी, एकजीव करून घेतलं आणि आता मस्त असे पटापट लाडू वळून घेऊया.
खूप छान होतात फ्रेंड्स असे छोटे छोटे लाडू आपण आता सगळे तयार करून घेऊया. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.